तर कसे आहात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी बनवणार आहे पोहे. तर चला सुरू करूया. सगळ्यात पहिले पोहे भिजू घातले, त्याच्या बाद कांदे कापले, मग मिरची कापली, मग आलू कापले. तर भावांनो, आपलं फोडणी द्यायचं सामान रेडी झालं आहे. कांदे, मिरच्या, आलू, कढीपत्ता आणि शेंगदाणे. आता फोडणी देऊया याला. सगळ्यात पहिले जिरं टाकलं, मग कांदा मिरची टाकली, याला घुमवून घेतलं, मग कढीपत्ता टाकला, याला पण घुमवून घेतलं, मग आलू टाकले, याला पण घुमवून घेतले, मग टाकले शेंगदाणे, याला पण घुमवून घेतले आणि शिजू दिले. मग टाकली हळद आणि मीठ, मग याला पण घुमवून घेतले, मग टाकले पोहे, याला पण छान घुमवून घेतले. तर मित्रांनो, हे खालच्या वाट्यामध्ये काय आहे? तर मित्रांनो, ह्या वाट्यामध्ये आहे पोहे. म्हणजे मी दोन तीन दिवसापासून हेच खातो, माझ्या घरी कोणी नाही ना म्हणून. तर मित्रांनो, पोहे झाले आहे, आता याला वाट्यात काढून घेऊया. तर मित्रांनो, आता मी टेस्ट करणार आहोत. मी हे म्हणजे एवढं नाही खाणार आहोत, म्हणजे मी एक टाइम बनवतो आणि दोन टाइम खातो. तर मी याच्यामधला अर्धाच खाणार. तर मी आता टेस्ट करणार आहोत. छान झाला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथपर्यंत स्वतः आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.